आंबेडकर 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 असं 6 वेळा बाबासाहेब आंबेडकरांच्या, महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्यात आला, एकेरी उल्लेख करण्यात आला. हा योग्य आहे का अमित शहानी केलेला उल्लेख? 6 वेळा आंबेडकर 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 हा एकेरी उल्लेख करण्यात आलेला आहे, हे योग्य वाटते का तुम्हाला?
बोला देव.
आंबेडकरांचा उल्लेख हा 6 वेळेस केल्याचा आपण म्हणता, परंतु असं काही आमच्या पाहण्यामध्ये आलेलं नाही आहे. आणि त्या
पूर्ण देशामध्ये व्हायरल झालेला व्हिडिओ
तो जो व्हिडिओ केलेला आहे तो
त्यांनी फक्त तोडून तोडून त्या क्लिपा तयार केलेल्या आहे, पूर्ण वाक्य त्या ठिकाणी
त्याने
केलेला आहे असं म्हणणं आहे का तुमचं ते क्लिप?
बोललो नाही. यस,
आंबेडकरच्या नावाच्या मागचं जी त्यांनी काढलेलं आहे, जी काढून त्यांनी एकरी शब्दात तो दाखवला आणि तो आम्हाला बदनाम करण्याचा कट त्यांनी केलेला असलेला आहे.
धन्यवाद धन्यवाद.
सांसद टीव्हीवर पण आम्ही लाईव्ह ऐकलेला आहे.
धन्यवाद. यस.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
विधानसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्या प्रकरणावरून विरोधकांनी विधानभवनात डॉक्टर आंबेडकरांची फोटो हाती घेत आंदोलन केली. बाबासाहेबांचा अपमानाचा मुद्दा अंगावर येत असल्यामुळे भाजपचे सध्या सच्चे साथी असलेले शिवसेना शिंदे गटातील SC ST आमदारांनी उलट आंदोलन करत काँग्रेसनेच बाबासाहेबांचा अपमान केला असे फलक हाती घेत विधानभवनात आंदोलन केले.
बाबासाहेब आंबेडकरांचा निवडणुकीत पराभव करणाऱ्या काँग्रेसचं करायचं काय?
काँग्रेसनेच डॉक्टर बाबासाहेबांना निवडणुकीत पराभूत केले असा आरोप करीत अमित शाह यांचा बचाव करण्याचा प्रयत्न शिंदे गटातील SC ST आमदारांनी केला. मात्र पत्रकाराच्या एका प्रश्नावर ते फसले आणि उत्तर देऊ शकले नाही.
6 वेळा आंबेडकर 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 हा एकेरी उल्लेख करण्यात आलेला आहे, हे योग्य वाटते का तुम्हाला?
बोला बोला देव.
आंबेडकरांचा उल्लेख हा 6 वेळेस केल्याचा आपण म्हणता, परंतु असं काही आमच्या पाहण्यामध्ये आलेलं नाही आहे. आणि त्या
पूर्ण देशामध्ये व्हायरल झालेला व्हिडिओ तो
तो जो व्हिडिओ केलेला आहे तो
त्यांनी फक्त तोडून तोडून त्या क्लिपा तयार केलेल्या आहे, पूर्ण वाक्य त्या ठिकाणी
त्याने
केलेला आहे असं म्हणणं आहे का तुमचं ते क्लिप?
बोललो नाही. यस,
आंबेडकरच्या नावाच्या मागचं जी त्यांनी काढलेलं आहे, जी काढून त्यांनी एकरी शब्दात तो दाखवला आणि तो आम्हाला बदनाम करण्याचा कट त्यांनी केलेला असलेला आहे.
धन्यवाद धन्यवाद.
सांसद टीव्हीवर पण आम्ही लाईव्ह ऐकलेला आहे.
धन्यवाद.
हा उत्तर ऐकल्यानंतर स्पष्ट होते की शिंदे गटातील SC ST नेते हा आंदोलन करण्यासाठी तयार नव्हते, तरी त्यांना समोर ढकलून आंदोलन करण्यासाठी सांगितले गेले. आता ज्यांच्यामुळे विधानसभा निवडणुकीत यश मिळालं त्यांची पाठराखण करण्यासाठी हातपाय तर मारावे लागतीलच, मात्र या पाठराखण करण्यासाठी SC ST नेत्यांनाच का बलीचा बकरा बनावा लागला हा मोठा प्रश्न.
आणि ज्यांच्यामुळे SC ST आमदार सभागृहात जाऊ शकत आहेत, किमान त्यांनी तरी खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची पक्षावरती जाऊन हिंमत दाखवावी. पक्षासमोर मान झुकवणाऱ्या नेत्यांना पाहून हेच म्हणावं लागेल.
बोलक्या जिभेवरी लागला लगाम पुन्हा, बोलक्या जिभेवरी लागला लगाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा.